जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाली. हिंगोलीच्या धामणगाव शेतीच्या वादातून ही हाणामारी झाली आहे. हिंगोलीच्या कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या धामणगाव शेत शिवारात काल सायंकाळी जुन्या शेतीच्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. यात लोखंडी रॉड काठ्या वापरून हाणामारी झाली. दोन्ही गटातील महिला आणि नागरिक जखमी झाल्यानं उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांच्याकडून. श्रीधर, शेतीच्या वादामुळे दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, काल सायंकाळच्या सुमारामध्ये वसमत तालुक्यातल्या कुरुंदा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेल्या धामणगाव शेत शिवारामध्ये शेतीच्या वादात जे प्रकरण आहे ते कोर्टामध्ये आहे आणि असं हे कोर्टात असताना या वादामध्ये नेहमीच भांडण होत होतं, परंतु सायंकाळच्या सुमारामध्ये दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली आणि यामध्ये अनेक महिला आणि नागरिक देखील जखमी झालेत. या जखमी नागरिकांना, महिलांना वसमतच्या शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते आणि काहींना प्राथमिक उपचार झाल्यानंतर नांदेडच्या शासकीय रुग्णालय येथे देखील दाखल करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली होती. परंतु हा प्रकार नेमका कशामुळे घडला आणि कोर्टात मॅटर चालू असताना हा प्रकार घडला, आता नेमकं पोलिसांमध्ये हे प्रकरण रात्रीपर्यंत चालू होतं. सध्या तरी कोणताही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती प्राप्त झाली.
निश्चित निश्चित धन्यवाद श्रीधर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.
त्यामुळे शेतीच्या जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी हिंगोलीमध्ये ही घटना घडली आहे.